काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ दुष्काळी भागातील युवक आक्रमक. जतमधील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लिहिले रक्ताने पत्र. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांच्या समर्थनार्थ दुष्काळी भागातील युवक आक्रमक झाले आहेत. विशाल पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी यासाठी तरुणांनी रक्तानी पत्र लिहिलं आहे. महाआघाडीमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. त्यामुळेच विशाल पाटील यांनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा हट्ट आहे. दरम्यान जत तालुक्यातील येलदरी हे गाव खासदार संजय काका पाटील यांनी दत्तक घेतल्याचं जाहीर केलं होतं. मात्र या गावामध्ये खासदार संजय काका पाटील यांनी कोणत्याही स्वरूपाचं विकासकाम केलं नाही असा आरोपही जतमधील युवकांनी केला आहे.
मी जत तालुक्यातील येळदिरी या गावचा रहिवासी असून माझी आई आज 20 वर्ष झालं ग्रामपंचायत सदस्य आहेत येळदरीच्या, हिनाबाई रावसाहेब वाघमारे. आमचे आताचे चालू खासदार संजय काका पाटील हे आमचं गाव दत्तक म्हणून घेतलं होतं की दत्तक ह्याचा अर्थ असतो की गावाला सांभाळणे, गावातील कामं करणे, गावाचा विकासाचा विचार करणे. ह्या पद्धतीचे कोणतेही कामं संजय काकांनी आज अखेर केलेले नाहीत आणि त्यांचा जो निधी आहे तो खासदार फंडातला आमच्या गावासाठी कोणत्याही प्रकारचा निधी त्यांनी पुरवला नाही. त्याच्यामुळं आमचे संपूर्ण येळदरी गाव हे त्यांच्यावर नाराज आहे. व येत्या इलेक्शनमध्ये आता विशालदादांना निवडून द्यायचं हे गावाचं आमचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत.
गेल्या 10 वर्षात संजय काका पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेत एक चकार शब्दही कधी काढला नाही. आपल्या MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी तो मुद्दा उपस्थित चांगल्या पद्धतीने केला, त्यांचं मी आभार मानेन. मी यासाठी रक्ताचं पत्र घेऊन विशालदादांना देण्यासाठी इथं आलेलो आहे. जत तालुक्यात 123 खेडे आहेत. 123 खेड्यामध्ये पूर्ण वनवे मतदान आम्ही धनगर समाजाच्या माध्यमातून विशालदादांना करणार आहोत. दादा, तुम्ही फक्त लढा, तुम्हाला पक्षातून मिळू दे किंवा अपक्ष मिळू दे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे.